नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Nand Dairy Farm YouTube channel आणि आज जो आपला विषय जे माझा गोठा आहे Nand Dairy Farm, त्या गोट्याच्या पद्धतीचाच गोठा आपण कळगाव या गावामध्ये बनवण्याचा चालू केला आहे. तर तुम्ही माझ्या बाजूला आता जे पाहिलात हे पूर्ण शेडचं काम चालू आहे. तर हे जे पोल तुम्हाला दिसायलेत तर हे पोल लाईटचे पोल आहेत. आपण शेड करत असताना खाली लोखंडी पोल घेतो, एकतर ते लोखंडी पोल खर्चामध्ये सुद्धा जास्त जातात आणि कालांतरानं ती खाल्ली साईड जी आहे ती गंजल्याच्या नंतर त्याची ताकदसुद्धा कमी होते. परंतु अशा पद्धतीचे जर सिमेंटचे पोल जर तुम्ही घेतले तर हे लाईफ टाईम तुमचं काम करताना आणि हे 60 रुपये स्क्वेअर फूट भेटल्यामुळं स्वस्तसुद्धा पडते. आता थोडक्यामध्ये तुम्हाला जर यांचं पूर्ण जे काम आहे हे पूर्ण काम यांचं 50 बाय 18चं शेड आहे आणि बाकी 100 बाय 80चा मुक्त गोठा आहे. तर तुम्हाला लक्षात येईल की ज्यावेळेस हे लोखंडी पोल घ्यायची होती त्यावेळेस असं लक्षात आलं की ह्या लोखंडी पोलसाठी 22 ते 23 हजार रुपये खर्च यायला आहे. परंतु ज्यावेळेस आपण सिमेंटाचे पोल निवडले तर सिमेंटाच्या पोलसाठी फक्त 10 ते 12 हजार रुपये लागले. म्हणजे एक 10,000 रुपये याच्यामध्ये खर्चसुद्धा वाचला, जे वाढीव खर्च होता ते. आणि दुसरा विषय म्हणजे <clears throat> याची ताकदसुद्धा चांगली वाढली आणि लाईफ टाईमचं हे काम झालेलं आहे. त्याच्यानंतर ह्याच्यावरी आता आपण पत्राचंसुद्धा घेऊ शकतो. ह्या समजा लोक हे जे याचे लाईटचे पोल आहेत, या लाईटच्या पोलच्यावरी आपण लोखंडाचंसुद्धा घेऊ शकतो पत्राचं. परंतु आता ह्या शेतकऱ्याचं, ह्या दूध उत्पादकाचं असं म्हणणं आलं की आमच्यासुद्धा गाईला तुमच्याच गाईसारखं शेड बनवा, जेणेकरून गाईला थंडावा त्याच्यातून गारवा मिळेल. तर आता ह्याच्यावरी आपण कामसुद्धा बांबू ताटव्याचंच करणार आहेत. तर तुम्ही आता हे शेडचं काम जे आजूबाजूला पाहिलात तर आता इथून इकडे हे शेड आणि याच्यानंतर हे इकडं मुक्त गोठा आहे. आता मुक्त गोट्यासाठी आपण कमीत कमी खर्चामध्ये मुक्त गोठा व्हावा या उद्देशानं आपल्या इथं फक्त त्या <clears throat> लोखंडाचंच पट्ट्या मारून शेड केलेलं होतं. परंतु आता यांचं थोडे खर्च करण्याची तयारी होती. तर इथं तुमच्या लक्षात येत असेल की इथं जाळीचं यांनी गेलेलं इथं चॅनल इंगल आणि जाळी. तर आता ह्याच्यामध्ये <clears throat> 12 फुटाचा कालवडींचा वार्ड, त्याच्यानंतर 12 फुटाचा दुसरा गाभण गाईचा वार्ड आणि 25 फुटाचा दुधाळ गाईंचा वार्ड, असं 3 स्टेपमध्ये 3 वार्डामध्ये हे पूर्ण दूध उत्पादनासाठीचं शेड तयार होणार आहे. आता टप्प्याटप्प्यानं जसं जसं शेड तयार होईल तसे तसे व्हिडिओ मी आपल्या Nand Dairy Farm YouTube चॅनलवर टाकीन, जेणेकरून तुम्हाला सुद्धा याच्यातून माहिती थोडी थोडी मिळत जाईल. तर आता आपण बांबू आणि ताटवे कशा पद्धतीचे घेतलेले आहेत ते तुम्हाला माहितीसाठी पाहून घेऊ आपण. पिऊज कर थोडंसं. आता हे इकडं शेडचं झालं. शेडच्या नंतर ह्याच बाजूला आपल्यासारखे जिथं काफ केज येणार आहे इथं कालवडींचे, आणि ह्या साईडला वाळल्या चाऱ्याचा गोडा मिळणार आहे. ज्यावेळेस काम होईल त्यावेळेस तुमच्या ते गोष्टी लक्षात येतात. म्हणजे इथून वाळला चारासुद्धा गाईला टाकण्यासाठी सोपा जाईल आणि इथं वासरांसाठी जी गव्हाण राहील ते वासरांसाठीचं सुद्धा सोपं राहील. त्याच्यानंतर इथं मुरघासचे डाग येतात, जेणेकरून चारा आपल्या गायींच्या जवळच राहील. आणि आता तुम्ही इथं हे बांबू पाहिलात, आता हे 25-25 फुटाचे बांबू विकत आणले होते, तर याचा बांबूचा रेट ह्या 200 रुपये. तर आपल्याला जे पत्रासाठी खर्च होणार होता ते सुद्धा खर्च ह्या बांबू ताटव्यामध्ये एकदम कमी होऊन जाते. आता ताटवे आपण पाहून घेऊ. हे बांबूच्या वरी टाकून ताडपत्री, याच्यावरी ताटवी येताना ताटव्याच्या वरी शेततळ्याची ताडपत्री येईल. ह्या बांबूमुळं एवढा फायदा होतो की समजा पत्र जर टाकले तुम्ही तर शेडमधलं जे टेम्परेचर आहे ते एकदमच वाढतं आहे. उन्हाळ्यामध्ये जे गारवा पाहिजे ते गारवा भेटत नाही, परंतु जर तुम्ही बांबूचे ताटवे आणि बांबूचा जर वापर केला तर एकदम शेड आपलं थंड राहते. आणि हे बाकीचे तुम्ही बाजूला आता इथं जाळी पाहिलात, ही जाळी आणि हे बाकीचं लोखंड, हे चॅनल इंगल, ह्याच्यामध्ये मुक्त गोटा होणार आहे. आपण टप्प्याटप्प्याने ही माहिती आपल्या चॅनलवर टाकू. आता ह्या <clears throat> दूध उत्पादक शेतकऱ्याचं असं म्हणणं आलं की बाबा तुमच्यापाशी ह्या सगळ्या गोष्टीचा अनुभव आहे, जेणेकरून ह्या अनुभवातून आमचासुद्धा बराचसा फायदा होईल, काही चुका ज्या होणार आहेत त्या होणार नाहीत. म्हणजे आपण Nand Dairy Farmच्या अंतर्गतच हे काम आपल्या अनुभवातून चालू केले, जेणेकरून त्यांच्या बी चुका होणार नाहीत आणि कुठलं नुकसानसुद्धा होणार नाही. आता तुम्ही जे व्हिडिओमध्ये पाहिलं की पोलसाठी त्यांचा 10-12 हजाराचा फायदा झाला, त्याच्यानंतर आता बांबू ताटव्यामध्ये पत्रासाठीचा जे वाढीव खर्च होता ते सुद्धा इथं त्यांचा कमी होणार आहे. म्हणजे जे एक थोडक्यात सांगायचं असं की ज्या एखाद्या व्यक्तीने एखादं काम जर केलेलं असलं तर त्या कामाच्या अंतर्गत जर दुसरं काम जर घेतलं तर त्याच्यामध्ये जे खर्च किंवा कुठल्या चुका आहेत त्या चुका होणार नाहीत, वाढीव खर्च होणार नाही. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीचे समजा शेड किंवा तुमच्या भागामध्ये काही अशा गोष्टी जर बनवायच्या असल्या तर तुम्ही Nand Dairy Farmला खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करून माहितीसुद्धा घेऊ शकतात आणि तुमच्या भागामध्ये जर बनवायचं असलं तरीसुद्धा तुम्ही फोन करू शकतात. तर अशा पद्धतीची माहिती तुम्हाला भेटावी म्हणून तुम्ही Nand Dairy Farm YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना, दूध उत्पादक मित्रांना हे व्हिडिओ शेअरसुद्धा करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.